वरून जड वाहतूक सुरूच, बंदचे आदेश असताना सुद्धा ये या खडकपूर्णा नदीवरील पुलावरून जड वाहतूक सुरूच आहे. प्रशासनाचा गलथान कारभार उघड. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न वरील राहेरी बुद्रुक गावाजवळील खडकपूर्णा नदीवरील पुलाची दुरुस्ती असल्याच्या सांगत पंचवीस मार्च रोजी जिल्हाधिकारीच्या आदेशाने या मार्गावरील वाहतूक वळवण्यात आली होती. परंतु संबंधित विभागांच्या दुर्लक्षणात आज रोजी जड वाहतूक या पुलावरून सर्रास सुरू असल्याचे समोर आले आहे. या पुलावर मोठ्या अपघाताची शक्यता असूनही प्रशासनाने आदेश धाब्यावर बसवले आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांची संभाव्य दुर्घटनेचा धोका लक्षात घेऊन या पुलावरील जड वाहतूक तात्काळ पर्यायी मार्गाने वळवण्याचे आदेश पंचवीस मार्च रोजी निर्गमित केले होते. मात्र संबंधित विभागांनी या आदेशाची कोणतीही अंमलबजावणी न करता जड वाहतुकीला मोकळा रस्ता दिला आहे. विशेष म्हणजे तब्बल तीन महिन्यानंतर राहेरी बुद्रुक परिसरात दिशादर्शक फलक लावण्यात आले आहेत. मात्र ते फक्त औपचारिकतेपुरतेच आहे. या मार्गावरून बोर्ड लावून सुद्धा मोठमोठाली वाहन सुद्धा सुरू आहेत.